काळ वाट पाहतोय, घडी घडी काळ वाट याची पाहे, अजूनही किती आहे अवकाश. काळ नावाचा शिकारी वाट पाहतोय, तो फक्त तुमची वेळ भराची वाट पाहतोय. एक डावची वेळ भरली का तो असा फास टाकतो, त्या फासामध्ये हा जीव आपोआप गुंतल्या जातो. मग आपले मायबाप असो, आपले हो, ते कोणीच महाराजांचं प्रमाण होतं. तुका म्हणे तुला ते सुरू महाराज सुरुवातच नाही आठवत, त्यात आहे. तुका म्हणे तुला सोडवे ना कोणी एका देशीचा चौधरी अनेक सोयरी भली भले.
चक्रभुवनी वाचून.
त्याच्या आधीच काहीतरी महाराज. तुका म्हणे तुला सोडवे ना कोणी देशीचा चौधरी अनेक सोयरी भली भली. शेजीची कामिन्या कोणीच नाही. ऐका, जाऊ द्या काय तो पुढं. आता मेडिकल लय मोठा आहे, दुखते तेवढं घ्या. ऐका, मुद्द्याकडे लक्ष द्या, मी सांगत होतो. देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? आपलं इथं काय आहे सातबारा तपासा. जन्माच्या आधी बायको नाही, मेल्यावर बायको संग नाही, असली तर दरवाजापर्यंत. कुठं नेऊन राहिले येले बाई, कुठं नेऊन राहिले येले महाराज हो, कुठं नेता येले महाराज बाई? होय मागं. होय मागं होय. पाणी पे. सांगत होतो, जन्माच्या आधी बायको नाही, जन्माच्या आधी लेकरही नाही. हे मधात भेटले तुम्हा आम्हाला, हाय हॅलो बाय करा पुरते. निमित्ताचा धनी केला असे प्राणी, माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. तुम्ही आम्ही निमित्त मात्र आहो. ऐका, हे मिळालेले हे सोबती, हे सवंगडी, हे फक्त तितक्या पुरते आहे तुमचे आमचे. ऐका, बाप खऱ्या अर्थानं पहा तुम्ही आता या वयामध्ये तुम्हा आम्हाला सुरुवातपासून पोराची साथ लाभली का हो? नाही. अर्ध वय झाल्यावर बापाले पोराची साथ लाभली. सांगण्याचा मुद्दा एकच आहे, <coughs> बाप अर्ध्यात गेल्यावर पोरगा आला, आता तो बापाचा शेवट करणार आहे. मुद्द्याकडे लक्ष द्या. कुळाचा दिवा पोरगा आहे, पण तो कुळासहित दिवा पेटवणार आहे. मुद्द्याकडे लक्ष द्या माय बाप हो. येथे मनुष्याचे काय आहे या शब्दावर मी बोलत होतो. इथं तुमचं आमचं काय आहे विचार करा. हा पैसा आपला आहे, हे घर आपलं आहे, हे वावर आपलं आहे? अजिबात नाही. आपला आजा पंजा लोकले मोठा ठासून सांगायचा, हे वावर इथून तर तिथपर्यंत दिसते तेवढं माय आहे.
वावर त्याच्या इकडे पाहिन हाशी, अबे तो बाबा यालता तोही असाच म्हणे. त्याचा बाप त्यानेही असंच म्हटलं, मी आहो तिथंच आहो, तुम्ही सगळे आमच्यात आले. मुद्द्याकडे लक्ष द्या महाराज. धन कुबेराचे, देह हे काळाचे, देह काळाचा आहे. धन कुबेराचं आहे. इथं काय आहे तुमचं आहे का? इथे मनुष्याचे काय आहे? सून तुमची आहे काकू? इथं आला आनंद देते सून मरेपर्यंत का सुनीच्या तकलिफीनं हार्ट अटॅक येते? शपथ सांगतो, सून आपली आहे, आहे आपली काकू? अजिबात नाही. आणि एक बाया गोष्टी करते माय, लग्न करतो बाई पोराचं यंदा. लग्न झालं पोराचं म्हणजे मस्त आराम. दुसरी बुडी आली, तुझी इच्छा चांगलीच दिसते वाटतंय. लग्न करता पोराचं, कर लग्न करून तर बाई पोराचं मस्त आराम पडते. मी लग्न केलं पोराचं, मी अनुभव सांगतो. मी इच्छी काडी तिथं देतही नाही, दिल्ली म्या काडी तर मैसून देत नाही, एवढा आराम आहे. आराम आहे काकू लग्न पोरात झाल्या.